मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमधून मोठा पैसा बनवायचा असेल व आपल्याला भविष्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचे असेल तर आपण दर महिन्याला जो काही आपलं उत्पन्न असेल, ते आठवड्याला असेल, 15 दिवसाला असेल, महिन्याला असेल, जे असेल ते दर महिन्याला आपण ठरवलेली रक्कम ही गुंतवत गेलं पाहिजे मार्केटला. आणि एखादा वर्ष ती गुंतवल्यानंतर त्या गुंतवणुकीच्या रकमेमध्ये समजा आपण 1000 रुपये गुंतवत आहोत तर त्या रकमेमध्ये पुढच्या वर्षी त्या 1000 रुपयाचे 1100 रुपये सुरू झाले पाहिजे. म्हणजे 1100 रुपये गुंतवायला चालू केले पाहिजे. त्याच्या पुढच्या वर्षी 1200, 1400, 1500 असं ही रक्कम दरवर्षी हळूहळू आपण वाढवत गेलं पाहिजे. एक त्याच्यानंतर आपण जो पैसा लावणार आहे तो पैसा ज्या कंपन्या सपोर्टवर आहेत आणि त्याच कंपन्यामध्ये पैसा लावायचा ज्या कंपन्यामध्ये ग्रोथ आहे. अशा ग्रोथ असलेल्या कंपन्या जर वर जाऊन ऑल टाईम हायवर जाऊन खाली जर 15-20% खाली मिळत असतील तर त्या कंपन्यामध्ये आपण पैसा लावला पाहिजे. दोन गोष्टी झाल्या. दर महिन्याला आपण ठराविक रक्कम मार्केटमध्ये लावावी लागेल. ग्रोथ असलेल्या कंपन्या ज्या की सपोर्टवर आहेत अशा कंपन्यामध्ये पैसा लावावा लागेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी की आपण करत नाहीत ती गोष्ट म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकावं लागेल. महिना, 2 महिने, 6 महिने, वर्षामध्ये मार्केट पैसा बनवत नाही व आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही. आपल्याला भलेही 2000, 4000, 5000, 10,000 मिळतील, परंतु त्याच्यातून आर्थिकदृष्ट्या सक्षमता येणार नाही. आपल्याजवळ एवढा पैसा झाला पाहिजे की आपल्याला भविष्यामध्ये काम करायची गरज राहिली नाही पाहिजे. असं होऊ शकतंय, कारण आज जर तुमच्याकडे 1 लाख रुपये असतील तर 10 वर्षानंतर त्या 1 लाखाचे हे 10 लाख होणार आहेत. अशाच कंपनीत आपण पैसा लावतो ज्या कंपन्या 10 वर्षामध्ये कमीत कमी 10 पट पैसा बनवतात. 1 लाखाचे जर 10 लाख झाले आणि तिथून पुन्हा 10 वर्ष आपण राहिलो तर 10 लाखाचे 1 कोटी होतात. 20 वर्षानंतर जर तुमचा आता वय 25-30च्या आसपास असेल तर तुम्ही 50च्या आसपास जाईपर्यंत तुमच्याकडे करोडो रुपये राहतील कमीत कमी, तिथून जास्तही राहू शकतात. आणि त्यावेळेस तुम्हाला शेअर मार्केटमधून डिव्हिडंडच एवढा येईल, म्हणजे कंपन्या ज्या व्याज देतात ते व्याजच एवढं येईल की तुमचं घर त्या व्याजावरच चालेल. मी फक्त तुम्हाला 1 लाखाचा बोलतोय. ज्याच्याकडे 1 लाखापेक्षा जास्त पैसे आहेत त्यांना तर बघायचंच काम नाही. ते इतका पैसा 20-25 वर्षामध्ये बनवू शकतात की ते त्यांना नंतर काम करायची गरजच नाही. त्यांचं घर जे आहे ते व्याजावरच चालणार आहे.
फक्त ह्याच्यासाठी एक करावं लागेल, चांगल्या कंपन्यांमध्ये, ग्रोथ असलेल्या कंपन्यात पैसा लावावा लागेल आणि दीर्घकाळ टिकावं लागेल आणि सतत गुंतवणूक ही करत राहावी लागेल. असं जर केलं तर आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. ह्याच्यामध्ये कोणताही किंतु परंतु काहीच नाही. असं हे होऊ शकतं, हे 100% आहे. फक्त आपण टिकलं पाहिजे. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज मार्केट जर पाहिलं तर आपण थोडंसं मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. 269 अंकानं BSE Sensex minus झालेला आहे. 65 अंकानं निफ्टी 50 मायनस झाला, 121 अंकानं निफ्टी बँक मायनस झाली आणि 44 अंकानं निफ्टी मिड कॅप 100 हे मायनस झालेलं आहे. आज आठवड्यात पहिल्यांदाच बाजारात विक्री झाल्याने सेन्सेक्स आणि निफ्टी खाली बंद झाले. कमजोर जागतिक संकेतामुळे भारतीय शेअर बाजार आज 21 जून रोजी घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स 269 अंकांनी घसरला तर निफ्टी 23,500पर्यंत घसरला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती आज सुमारे 1.37 लाख कोटी रुपयांनी कमी झालेली आहे. आज हे दोन IPO मी भरलेले आहेत, ज्याची चर्चा आपण केली होती. हे दोन्ही IPOला मी अप्लाय केलेला आहे. GMP चांगला आहे, बघूया लागला तर पैसे डबल होऊ शकतात. मित्रांनो, आज जरी इथं मार्केट कमी झालेला असेल, मायनस झाला असेल, तरी माझा पोर्टफोलिओ आज प्लस होता, कारण माझ्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपन्या आज वाढलेल्या होत्या. त्यामुळे माझा पोर्टफोलिओ हा आज प्लसमध्ये बंद झालेला आहे. सकाळी हॅपीएस्ट माइंडबद्दल एक मी व्हिडिओ पाठवला होता सकाळी हॅपीएस्ट माइंड 8 वाजताच्या दरम्यान, आणि हॅपीएस्ट माइंड चांगला वाढलाही होता. म्हणजेच हॅपीएस्ट माइंडमध्ये कुणीतरी खरेदी केलेली होती म्हणूनच तो वाढला होता, हे लक्षात घ्या. कारण ह्या कंपन्या आता पुढे चालणार आहेत. त्यामुळं आज जरी तो थोडासा खाली येऊन बंद झाला असेल, म्हणजे मायनस झाला नाही, प्लसमध्येच बंद झाला, परंतु थोडासा जो 7-8% वाढला होता त्याच्यापेक्षा थोडा खाली येऊन बंद झालेला आहे. तर ह्या कंपन्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी आहेत, सावध राहा आणि अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक करा ज्या की अंडरव्हॅल्यूड आहेत. सकाळी मी व्हिडिओमध्ये सांगितले, तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघू शकता. आज आपण बघणार आहोत फाईन ऑर्गॅनिक केमिकल क्षेत्रातली ही कंपनी 4728वर ही ट्रेड करत आहे. आज 1.72% ही मायनस झालेली आहे. 14,000 करोड मार्केट कॅप असलेली ही कंपनी 39च्या पीवर ट्रेड करत आहे. ROC 29 आहे, 21 ROE आहे, 5ची फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. मायनस प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते, कारण केमिकल क्षेत्रामध्ये सध्या प्रेशर चालू आहे. 75ची प्रमोटर होल्डिंग, म्हणजे प्रमोटर होल्डिंग एकदम पूर्ण असलेली आपण बघू शकतो. जी प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस दिसत होती ती याच्यामुळे दिसत होती. 4 क्वार्टर म्हणजे मागच्या एक वर्षापासून ही कंपनीचे प्रॉफिट हे कमी कमी होत असलेले आपण इथं बघू शकता. कंपनीचा जो मीडियन पी आहे तो मीडियन पी 37.5 आहे. तुम्ही इथं बघू शकता मीडियन पी 37.5 आहे. जी डॉट डॉट रेषा आहे ती मीडियन पी आहे. कंपनी त्याच्याजवळ ट्रेड करत आहे, म्हणजे अजूनही ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. केमिकल क्षेत्रामध्ये लोक म्हणजे जे मोठे लोक आहे मार्केटमधले ते हळूहळू गुंतवणूक करायला लागलेत. फायनान्स क्षेत्रामध्ये हे लोक गुंतवणूक करायला लागलेत आणि IT क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायला लागलेत, कारण हे तिन्ही क्षेत्र खाली चालू आहेत. तर अशा क्षेत्रामध्ये आपणही गुंतवणूक केली पाहिजे. तर ही कंपनीसुद्धा गुंतवणुकीला चांगली आहे आणि ह्याच्यामध्ये ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. इथं सेल्स बघा, 2010पासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. 170 करोडचे सेल्स 1951 करोडपर्यंत आलेत. हे इथं कमी झालेत आणि गेल्या वर्षी जर पाहिलं आपण तर 3029 करोडचे सेल्स होते. नेट प्रॉफिट 21 करोडचं आहे, ते 368 करोडपर्यंत आलेलं आहे. मागच्या वर्षी ते 591 करोडचं आलं आहे. म्हणजे ह्या वर्षी सेल्स आणि प्रॉफिट हे दोन्ही कमी झालेले आहेत, ते आपण मागं बघितलेले आहेत. तरीही इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ बघितली तर आपल्याला फक्त चालू वर्षामध्ये मायनस दिसते आणि चालू वर्षाची मायनस असूनसुद्धा वर जर आपण पाहिलं तर 10 वर्षाची 19% प्रॉफिट ग्रोथ आहे, 5 वर्षाची 23% आहे, 3 वर्षाची 47% आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR जो आहे म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसे बनवून दिले तर 5 वर्षाचे 29%, 3 वर्षाचे 18% आहे आणि चालू वर्षाचे -1% आहे. म्हणजे इथं चालू वर्षामध्ये जर 20-25% जर असतं तर वरचे सुद्धा आकडे इथं बदललेले आपल्याला पाहायला मिळाले असते. तर कमीत कमी ही कंपनी आपल्याला 25-30च्या दरम्यान CAGR बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर 1846 करोडचं रिझर्व्ह आहे, कर्ज फक्त 4 करोडचं आहे. छोटी कंपनी असूनही कंपनीवर कर्ज नाही. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 32%चं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो. आपण सपोर्टवरही चर्चा केली होती या कंपनीला. हा सपोर्ट आहे जो इथं पण तिनं घेतला होता, इथं पण घेतलेला आहे. सपोर्टवर चर्चा केली होती, कंपनी जेव्हा सपोर्टवर होती वारंवार ही सपोर्ट घेतलेला आहे. आणि हा रेजिस्टन्स आहे जो की 5100 150च्या आसपास तो आहे आणि कंपनी आता रेजिस्टन्सकडं चालायला लागलेली आहे. ब्रेकआउट दिला तर वर जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे ट्यूब इन्व्हेस्टमेंट ऑफ इंडिया. 3987वर ट्रेड करत आहे. आज ही 5.38% पडलेली आहे. म्हणूनच ही कंपनी मी तुम्हाला आज सांगतोय, कारण ही कंपनी चांगली आहे. वरून डिस्काउंट द्यायला लागली कंपनी आणि ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर फायद्याची ठरू शकते. 77,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 93 आहे, ROC 26, ROE 18, face value 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -12%ची बघू शकतो. प्रमोटर होल्डिंग 45ची पाहायला मिळते. EPS बघा, EPS या कंपनीचे इथून इथपर्यंत चांगले वाढलेत. हे 2 क्वार्टर कमी झालेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि मीडियन पी जो आहे 61.2चा, त्याच्यात थोडंसं वर कंपनी, थोडंसं म्हणजे बरीच वर कंपनी ट्रेड करत आहे. जवळपास 100च्या जवळ कंपनी गेलेली आहे. पण हिचे जेव्हा प्रॉफिट वाढतील तेव्हा पी पण आपल्याला खाली आलेला पाहायला मिळेल.
सेल्स जर बघितले तर मार्च 2017पासूनचे सेल्स आहेत. इथं बघू शकता 4479 करोडचे सेल्स 16,000पर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे आहे 174 करोडचं नेट प्रॉफिट 17,023 करोडपर्यंत कंपनीनं आणलेलं आहे. या कंपनीचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगले असलेले इथं पाहायला मिळत आहेत. आणि गुंतवणूकदाराला पैसा किती बनवून दिला तर 5 वर्षाचा 60% बनवलेला आपण इथं बघू शकतो, 3 वर्षाचा 51% आणि चालू वर्षामध्ये 24%. म्हणजे ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवला आहे. 60% CAGR, 58चा जर CAGR मिळाला 10 वर्षात तर 1 लाखाचे 1 कोटी रुपये होतात. आणि इथं जर ट्रिपल डिजिट, एकाने प्रश्न विचारला होता, मला वाटतं त्यांचं नाव उघाडे सर असं काहीतरी आहे, त्यांनी प्रश्न विचारला होता जर आपल्याला प्रॉफिट ग्रोथ ट्रिपल डिजिट मिळत असेल तर CAGR किती मिळतो? तर प्रॉफिट ग्रोथ जर ट्रिपल डिजिट मिळत असेल तर आपल्याला CAGRही त्याच ट्रिपल डिजिटमध्ये मिळायला पाहिजे, जो की इथं प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 28% आहे तर इथं 5 वर्षाचा CAGR 60% मिळालेला आहे. 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 43% आहे तर 3 वर्षाचा CAGR 51% मिळाला आहे. म्हणजेच काय, तुमची जी प्रॉफिट ग्रोथ आहे त्याच्यापेक्षा पुढं CAGR आपल्याला मिळतो. प्रॉफिट ग्रोथ जर ट्रिपल डिजिट असेल, 100ची असेल तर CAGR आपल्याला 110 115च्या आसपास मिळायला पाहिजे. 200ची असेल तर 210 220च्या आसपास मिळायला पाहिजे. तर असं जितकी प्रॉफिट ग्रोथ आहे त्याच्या पुढं आपल्याला पैसा कंपनी बनवून देते. रिझर्व्ह जर बघितलं तर 5080 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर बघितलं तर 896 करोडचं कर्ज आपण इथं बघू शकतो. चार्ट बघा, कंपनी एकदम हा सपोर्ट घेत वर जात आहे आणि एका रेषेमध्ये कंपनी चाललेली आहे. हा रेझिस्टन्स आहे आणि सध्या रेझिस्टन्सकडे जाऊन कंपनी खाली येण्याचा प्रयत्न करते. खाली आली तर जवळपास 3600च्या आसपास कंपनी येऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. सपोर्टर आली तर कंपनी खरेदी करायला हरकत नाही, कारण इथून वर गेली कंपनी तर जवळपास ही 4500च्या आसपास किंवा 600च्या आसपास इथं जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे हिंदुस्तान फूड. एकदम मस्त कंपनी आहे, सध्या स्वस्त आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली ते फायद्याची ठरू शकतो. मी तुम्हाला काल सांगायचं विसरून गेलो, ह्या कंपनीमध्ये मी कालच 496ला शेअर खरेदी केलेले आहेत. सध्या 504वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 5770 करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो. आणि पी जर पाहिला तर 62चा आहे, ROC 15.4, ROE 18, face value 2ची आहे, 30.8ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 63.8चं प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. फक्त ह्याच्यावर थोडंसं कर्ज कंपनीवर जास्त आहे. EPS कंपनीचे वाढलेले आपण बघू शकतो. अशा EPS वाढलेल्या कंपनीमध्ये आणि मीडियन पीच्या म्हणजे मीडियन पी 89-90च्या आसपास आहे. मीडियन पीच्या कंपनी खाली ट्रेड करते, तर अशा कंपनीत पैसा बनणार आहे. अशा कंपन्या भेटत असतील तर डोळे झाकून अशा कंपन्यात पैसा लावला पाहिजे. कोणताही कॉल नाही, तुम्ही अभ्यास करून लावा, पण अशा कंपनीत पैसा लावा. मी एका व्हिडिओमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पैसा कसा बनतो. मीडियन पीच्या खाली जर कंपनी ट्रेड करत असेल तर पैसा कसा बनतो त्याचं उदाहरणासहित मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा मीडियन पीच्या खाली जर कंपनी ट्रेड करत असेल तर पैसा हा 100% बनणार आहे. सेल्स जर बघितले तर 492 करोडचे सेल्स आहेत 2019ला, इथं बघू शकता 772, 1400, 2000, 2500, 2700, एकदाही सेल्स कमी झालेले नाहीत. प्रॉफिट जर बघितलं आपण तर 12 करोड, 22 करोड, 37 करोड, 45 करोड, 71, 93, म्हणजे प्रॉफिटसुद्धा एकदाही कमी झालेलं नाही. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ 2019पासून म्हणजे मागच्या 5 वर्षापासून एकदाही कमी न होता कंपनी जर चालत नसेल तर गुंतवणुकीची संधी आहे, कारण शेअरचं जे प्राईज आहे ते प्रॉफिटला फॉलो करणार आहे. कंपनी स्वस्तात मिळत आहे तर खरेदी करायला हरकत नाही. ह्या कंपनीनंही 1 लाखाचे 1 कोटी केलेले आहेत. 10 वर्षात 53% CAGR आहे, 58% मिळाला तर 1 कोटी होतात, म्हणजे जवळपास तिथपर्यंत हे पैसे ह्या कंपनीनं बनवले आहेत. Sales growth, profit growth double digit आणि चांगली आपण इथं बघू शकतो. आणि 5 वर्षाचा गुंतवणूकदाराला 44% रिटर्न कंपनीनं दिलेले आहेत, तेही 3 वर्षात 7% आणि चालू वर्षामध्ये -7% असूनसुद्धा वरचे CAGR आपल्याला असे दिसतात. इथं जर 25-30च्या आसपास जर CAGR असता तर वरचे अजून जास्त आपल्याला पाहायला मिळाले असते. त्यामुळे ही कंपनी आपला पैसा चांगला बनवू शकते हे लक्षात ठेवा. कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, कंपनी प्रॉफिटेबल आहे, एकदाही कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट कमी झाले नाहीत, तर ह्या कंपनीत पैसा लावला तर पैसा बनू शकतो. 1000 कंपन्यात पैसा लावण्यापेक्षा किंवा 100-150 कंपन्यात पैसा लावण्यापेक्षा ह्याच कंपनीत किंवा अशाच कंपनीत 100 वेळेस पैसा लावला तर पैसा बनू शकतो हे लक्षात ठेवा. रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह आहे 623 करोडचं, कर्ज जर बघितलं तर 730 करोडचं आहे. मागं आपण बघितलं की कर्ज रिझर्व्हपेक्षा ह्या कंपनीवर थोडंसं जास्त आहे. डिस्काउंट जर बघितलं तर 30% डिस्काउंट मिळत आहे, म्हणजे कंपनी तर प्रॉफिटेबल आहे, वरून डिस्काउंट पण मिळत आहे आणि कंपनी सध्या सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. अजून ब्रेकआउट झाला नाही, कंपनी ब्रेकआउट आणि सपोर्टच्या मध्ये ट्रेड करत आहे. तुम्ही हा रेजिस्टन्स इथं बघू शकता, वारंवार हा रेजिस्टन्स आहे. हा सपोर्ट इथं घेतला होता, इथं घेतला होता, इथं सपोर्टवर अजून आलेली नाही. सपोर्टवर आली तर ही कंपनी जवळपास कुठे येऊ शकते तर 480च्या आसपास, 475-80च्या आसपास ही कंपनी येऊ शकते. सपोर्टवर आली तर कंपनीमध्ये खरेदी करायची अजूनही संधी आहे, अजूनही संधी गेली नाही. एकदम बॉटम फिशिंग म्हणायला हरकत नाही, एकदम बॉटमवर आपण खरेदी करत आहोत.
तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. सध्या ही कंपनी 500वर ट्रेड करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. अशा कंपन्यांमध्ये तुम्ही गुंतवले पैसे आणि दीर्घकाळामध्ये टिकून राहिलात तर पैसा हा 100% बनणार आहे. अशा कंपन्याबद्दल विचार करा, अभ्यास करा आणि नंतर निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.